पक्षाचे सरचिटणीस राहुलजी शेवाळे आणि मुंबई भाजपाचे अध्यक्ष आमचे Amit Satam यांनी आपल्याशी संवाद देखील साधला होता. त्याच मोडवर, त्याच ट्रॅकवर आम्ही काम करतोय. उर्वरित जागांवर चर्चा आज संध्याकाळपर्यंत निश्चित होईल आणि दोनशे सत्तावीस जागांवर Mahayuti म्हणून आम्ही लढू.
दोनशे जागांवरती चर्चा पूर्ण झालेली आहे. उर्वरित सत्तावीस वीस जागा ज्या आहेत त्या उरलेल्या आहेत, त्यांचं कधीपर्यंत?
नाही, आज त्याच्यावर चर्चा पूर्ण होईल आणि चर्चा पूर्ण झाल्यानंतर तातडीनं आम्ही फॉर्म भरायला सुरू करू.
शिवसेनेला किती जागा मिळणार आहेत मुंबई महानगर?
आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की शिवसेनेला जागा, भाजपाला जागा याच्यापेक्षा Mahayuti ही प्रत्येक जागेवर जिंकली पाहिजे हा क्रायटेरिया दोन्ही नेत्यांनी डोळ्यासमोर ठेवला आहे. म्हणजे आमचे नेते शिंदेसाहेबांनी डोळ्यासमोर ठेवला आणि देवेंद्रजींनी डोळ्यासमोर ठेवला आहे. त्याच्यामुळे त्याच बेसवर सकारात्मक आमची चर्चा सुरू आहे. चर्चा ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ही चर्चेला पूर्ण झाली.
उमेदवारी अर्ज भरायला दोन दिवस उरलेले आहेत. एबी फॉर्मचं वाटप कधी केलं जाणार आहे संपूर्ण महापालिकेमध्ये?
या सगळ्या गोष्टी अनेक वर्ष माननीय Eknath Shinde साहेब हे प्रभावी राजकारणी म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी देखील प्रभावी राजकारणी म्हणून काम करत आहेत. त्याच्यामुळे त्यांना कधी AB Form द्यायचे आणि कधी उमेदवारी अर्ज भरायचे हे आमच्या सगळ्यांपेक्षा चांगलं ज्ञान असल्यामुळं लवकरात लवकर AB Form दोन्ही पक्षाचे लोकांना दिले जातात.
विशेष करून मुंबई बाहेरच्या ज्या महानगरपालिका आहे, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, इथल्या उमेदवारांना AB Form देणं फार तात्काळ देणं गरजेचं आहे, कारण ते जाणार कधी, भरणार कधी?
नाही, सगळ्याच महा सगळ्याच महानगरपालिका म्हणजे त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड असेल आणि महाराष्ट्रातल्या अन्य असतील, या ठिकाणी आज रात्रीपर्यंत सगळे विषय निश्चित होतील आणि उद्या परवापासून फॉर्म भरू.
साहेब, कुठेतरी पुणे पुण्यामध्ये शिवसेनेला सन्मानजनक जागा देत नाही असा आता प्रश्न समोर येतोय. वारंवार नेते देखील असे वक्तव्य करतायत.
रवींद्र Ravindra Dhangekar बोलतात ते ज्या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक निवडून नाही येते त्या ठिकाणी भाजप आम्हाला जागा देते, त्यामुळे त्या ठिकाणी भाजप हे आमच्यावर अन्याय करते असं देखील म्हणतात.
नाही, ज्यांनी हां नाही, या संदर्भामध्ये रवींद्र धंगेकरांशी आम्ही स्वतः बोलू. त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे, त्यांना कशा पद्धतीनं तिथल्या युतीच्या बाबत चर्चा करायची आहे हे मी स्वतः त्या ठिकाणी बोलेन, Shambhuraj Desai साहेब बोलतील आणि आम्ही दोन्ही जे मंत्री आहोत त्याचा फीडबॅक आम्ही मुख्य नेते Eknath Shinde साहेबांना देऊ.
ठाकरे बंधूंच्या पाठोपाठ आता वंचित आणि Congress यांची देखील युती जाहीर झालेली आहे, त्यावरती काय?
Ravindra Dhangekar यांचे
तर ठाकरे बंधूंची जी युती झालेली आहे म्हणजे मनसे आणि युबीटीची जी युती झालेली आहे, मी तुम्हाला आज अगदी जबाबदारीनं सांगतो की जेव्हा मनसेचं आणि युबीटीचं तिकीट वाटप जाहीर होईल तर युबीटीनं जागा वाटपामध्ये देखील मनसेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला असेल. ज्या जागा आवश्यक मनसेला आहेत ते त्या ठिकाणी मिळणार नाहीत असं माझं जे आमची मित्रमंडळी आहेत, आमचे जे कोण सोर्सेस आहेत, सूत्र आहेत, त्यांच्याकडनं आम्हाला कळतंय. त्याच्यामुळे मी अगदी ठामपणानं सांगतो की मनसे आणि युबीटी ही जी युती झालेली आहे नक्की या तिकीट वाटपानंतर राजसाहेब ठाकरेंना आणि मनसेच्या लोकांना पश्चाताप होईल अशा पद्धतीचंच तिकीट वाटप युबी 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 युबीटीकडनं केलं जाईल आणि त्यांना देखील कळेल की माननीय Eknath Shinde साहेबांनी हा उठावाचा निर्णय का घेतला आणि Eknath Shinde साहेब किती शब्दाला पक्के आहेत याची जाणीव देखील मनसेला नक्की होईल.
अ, समज साहेब, रवींद्र धंगेकर हे त्यांच्या मुलाला अपक्ष आता उभं करतायत आणि ते पण Ganesh Bidkar यांच्या समोरचे Ganesh Bidkar जे प्रभारी आहेत सध्या भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्याकडे महानगरपालिकेचा
अ, सर प्रणव
नाही, या संदर्भामध्ये रवींद्र धंगेकरांनी कुठेही पक्षाशी चर्चा केलेली नाही, साहेबांशी देखील चर्चा केलेली नाही. आताच माननीय Eknath Shinde साहेबांनी आमचे जे सिनियर मंत्री आहेत Shambhuraj Desai साहेबांना त्याच्यामध्ये लक्ष घालण्याचे आदेश दिलेले आहेत आणि आजपासून पुण्याच्या संदर्भातली जी चर्चा आहे ते Shambhuraj Desai साहेब, विजय बापू शिवतरे, नीलमताई गोरे आणि आमची ही सगळी टीम ही BJP आपल्या BJP बरोबर करेल आणि त्याच्यातनं योग्य तो निर्णय घेईल.
पण Nana Bhangire पण देखील आपलं पाहिलं असेल बैठक सोडून जाताना दिसले. म्हणजे अडचण काय येते पुण्यामध्ये?
नाना भानगिरेंशी मी स्वतः बोललो, आमचे साहेब देखील स्वतः बोलले.
सन्मानजनक फॉर्म
Nana Bhangire आमचे जे शहर प्रमुख आहेत ते अतिशय संवेदनशील आहेत, माननीय Eknath Shinde साहेबांवर निष्ठा आणि प्रेम करणारे आहेत. त्याच्यामुळे Eknath Shinde साहेबांची इमेज आणि Eknath Shinde साहेबांचा पक्ष कुठे डॅमेज होऊ नये ही नाना भानगिरेंची स्पष्ट भूमिका आहे.
सर, नवी मुंबईचा अजूनही विषय टांगत राहिलेला आहे. युती होताना दिसत नाही. नवी मुंबईचं काय चित्र आहे सर?
नवी मुंबईमध्ये देखील माननीय शिंदे साहेबांनी जबाबदारी नरेश साहेबांवर दिलेली आहे, खासदार साहेबांवर, ते त्या ठिकाणी चर्चा करतायत. आमचे उपनेते त्या ठिकाणी विजय चौगुले आहेत, ते देखील चर्चा करतायत. नहाटा साहेब आहेत, ते देखील चर्चा करतायत. ही सगळी मंडळी नवी मुंबईच्या संदर्भात गणेश नाईक साहेबांशी संपर्क साधून आहेत, त्याच्यामध्ये देखील एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल.
सर उद्धव उद्धव ठाकरे म्हणतात ते इतकी वर्ष आम्ही लढाई लढत आलोय, मुंबई हिसकून देणार नाही असं देखील म्हटलं जातंय कुणाकडेच.
नाही, मुंबई हिसकून देणार नाही, मुंबई तोडू देणार नाही, गद्दारांना गाडून टाकू, हे काय तुम्हाला नवीन आहे का? हे गेले पंचवीस वर्ष हीच वाक्य आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.